मंडळी नमस्कार, सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पुणे सोलापूर महामार्गावर लोणी काळभोर येथे मी उभा आहे. याच गावाच्या जवळ असणाऱ्या रामदरा देवस्थानाला आज आपण भेट देणार आहोत. लोणी काळभोर ग्रामपंचायतीच्या हद्दीत असणाऱ्या रामदरा शिवालयातील शिवशंभू महादेवाचं तसेच प्रभू रामचंद्रांचं दर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास होणार आहे. चला, महामार्गावरील या फाट्यावरनंच लोणी गावातनं आपण पुढे रामदऱ्याला जाणार आहोत. या रस्त्यावरनं पुढे लोणी गावातनं आपण जात असताना आपणास रामदरा शिवालयाची पाटी दिसते. असे दिशादर्शक बोर्ड रस्त्यात काही ठिकाणी लावण्यात आल्यामुळे आपणास मंदिराकडे जाण्यासाठी काही अडचण येत नाही. पुणे ते रामदरा शिवालय हे अंतर साधारणतः 26 किलोमीटर आहे. पुणे सोलापूर महामार्गावर लोणी काळभोर येथून आपल्याला उजवीकडे वळून आत यावे लागते. महामार्गावरील या फाट्यापासनं रामदरा मंदिराचं अंतर साधारणतः 5 ते 6 किलोमीटर आहे. हा रस्ता थोडा अरुंद असून येथे रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे, त्यामुळे मंदिराकडे पोचण्यास आपणाला थोडासा वेळ लागतो. या रस्त्यावर आपणास सोलापूर रेल्वे लाईनचा एक ओव्हरब्रिज लागतो आणि हा ब्रिज क्रॉस केल्यानंतर साधारणतः 1 किलोमीटर अंतरावर रामदरा शिवालय आहे. या पुलाच्या पलीकडील मंदिरापर्यंतचा रस्ता पूर्ण कच्चा असून सध्या या रस्त्याचे काम चालू आहे. याच रस्त्याने थोडंसं पुढे गेल्यानंतर आपण रामदऱ्याच्या प्रवेशद्वाराजवळ पोचतो. रामदरा आवाराच्या या मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यावर आपणास थोड्याच अंतरावर उजव्या बाजूस प्रशस्त असा पार्किंगचा एरिया दिसतो. हा सर्व पार्किंग एरिया आहे. मित्र नमस्कार, आपणा सर्वांचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र रामदरा येथे. पुण्यापासनं साधारण 25 किलोमीटर अंतरावर असणारं हे रामदरा हे मंदिर पाण्यामध्ये आहे. म्हणजे तळ्यात असणाऱ्या या मंदिराला भेट देण्यासाठी आपण आज आलो आहोत. पुणे सोलापूर रोडवर लोणी गावापासनं उजव्या बाजूला आतमध्ये 5 किलोमीटर अंतरावर हे रामदरा आहे. आमचे फॅमिली मेंबर्स सगळे आहेत आमच्यासोबत. आम्ही चाललो आहोत रामदऱ्याला. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास हे श्रीरामाचं मंदिर पाहायला मिळणार आहे. बोला जय श्रीराम. मित्र हो, हे एक धार्मिक पर्यटन स्थळ असून एक दिवसीय सहलीसाठी अगदी उत्तम ठिकाण आहे. पार्किंग एरियाच्या समोर मंदिराच्या वाटेवरच येथे जेवणासाठी, चहा नाश्त्यासाठी काही हॉटेलसुद्धा उपलब्ध आहेत. तसेच थंड उसाच्या रसाचा आस्वाद घेण्यासाठी रसवंती गृह देखील आहे. याच मार्गाने आपल्याला पुढे रामदरा मंदिराकडे जायचं आहे.
हे मुख्य कमान आपल्याला समोर दिसते. या मंदिराची वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत असते. आता 5 वाजता हे मंदिर बरोबर बंद होतं. मित्र हो, संध्याकाळी 5 वाजता येथे प्रवेश बंद केला जातो, याची कृपया नोंद घ्यावी. हे पहा, हे समोर जे मंदिर आहे दिसतंय आपल्याला, हे पाण्यातलं मंदिर आहे. हेच आहे श्रीरामाचं रामदरा मंदिर या तळ्यात असणारं. चला आपण आज जाऊन इथला निसर्गरम्य परिसर पाहू आणि मंदिरात जाऊन दर्शन घेऊ. अगदी निसर्गरम्य असा हिरव्यागार झाडाझुडपांनी आच्छादलेला विस्तीर्ण असा परिसर पहा मित्रांनो. येथील गर्द वनराईमुळे दाट अशी सावली आहे आणि त्यामुळे ऊन बिलकुल जाणवत नाही. भाविक पर्यटकांना विश्रांतीसाठी झाडाभोवती गोलाकार असे मस्त पार बांधण्यात आलेले आहेत. अशा या निसर्गरम्य परिसरात तळ्याच्या मध्यभागी सुंदर असे रामदरा शिवालय आपल्याला पाहायला मिळते. समोर दिसणाऱ्या याच मंदिरात आपल्याला जायचंय. सुंदर असं रामदरा मंदिर आहे. खूप छान सुंदर परिसर आहे. पुणे स्वारगेटपासून साधारणतः 26 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या रामदराला भेट देण्यासाठी आपणास पुण्याहून बसने लोणीपर्यंत यावं लागतं आणि लोणी काळभोर फाट्यापासून रामदराला येण्यासाठी आपणास ऑटोरिक्षाने यावं लागतं. अगदी तासाभरात आपण इथे सहज पोचू शकतो. अशी आख्यायिका सांगितली जाते की प्रभू रामचंद्र वनवासात असताना काही काळ याच ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं, म्हणून या ठिकाणाला रामदरा असं नाव पडलं. तळ्याच्या मध्यभागी हे मंदिर असल्याने भाविकांना दर्शनासाठी जाता यावे म्हणून तळ्यावर पूल बांधण्यात आलेला आहे. या मंदिराच्या बाजूलाच देवीपुरी महाराजांचा आश्रम आहे, ज्यांना लोक धुंडीबाबा म्हणून ओळखतात. रामदरा हे एक प्राचीन मंदिर आहे आणि याच धुंडीबाबांनी 1970मध्ये या मंदिराची पुनर्बांधणी केली. मुख्य मंदिराकडे जाताना आपणास छोटेखानी असं सुंदर गणपतीचं मंदिर दिसतं. बाप्पांचं दर्शन घेऊन आपण पुढे रामदरा शिवालयाकडे जातो. रामदरा शिवालय असं संबोधलं जाणाऱ्या या मंदिरात प्राचीन असं शिवलिंग आपणास पाहायला मिळतं. याच शिवालयात राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या सुंदर आणि रेखीव मूर्तींची स्थापना करण्यात आलेली आहे आणि यावरूनच हे मंदिर रामदरा म्हणून प्रसिद्ध झाले. या समोर दिसणाऱ्या काही पायऱ्या उतरल्यावर आपण मुख्य मंदिराच्या प्रांगणात प्रवेश करतो.
या मंदिराची एक प्रदक्षिणा करूया आपण. काही देवदेवतांची आणि संत महात्म्यांची भित्तिशिल्प येथे लावण्यात आलेली आहेत. या भित्तिचित्रांमधून काही पौराणिक प्रसंगसुद्धा साकारण्यात आलेले आहेत. हे मंदिर फार प्राचीन काळी उभारण्यात आल्याचं सांगितलं जातं. पुढे शिवकालात आणि नंतर पेशवाईत याची डागडुजी करण्यात आली. सन 1970मध्ये या मंदिराची पुनर्निर्मिती झाली आणि या मंदिराचा संपूर्ण कायापालट झाला. या मंदिरात आपल्याला शंकराची पिंड दिसते. मंदिराच्या समोरच दर्शनभागी भला मोठा असा सुंदर आपल्याला संगमरवरी नंदी पाहायला मिळतो. हे मूळ महादेवाचं मंदिर. सुशोभीकरणानंतर गाभाऱ्यात राम लक्ष्मण सीता तसंच श्री दत्तगुरूंच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. आपणास या मंदिराच्या गाभाऱ्यात शिवलिंग, राम लक्ष्मण जानकी आणि श्री दत्तगुरू या सर्वांचे दर्शन एकाच वेळी एकाच ठिकाणी होते. श्री देवीपुरी महाराज उर्फ धुंडीबाबा यांनी या मंदिराच्या पुनर्बांधणीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. मंदिरात इथे बाजूलाच होम हवन करण्याचे ठिकाणसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. मंदिरात इथे गरुड हनुमंतांच्या मूर्तींचं सुद्धा आपल्याला दर्शन होतं. इथे या तळ्याच्या काठावर हे मंदिर आहे. खूपच छान आणि सुंदर असं मंदिर आहे. त्या मंदिराच्या समोर असणारं हे तळं.
मी फक्त बघणार.
हाय, बाय बाय.
मी फक्त बघणार.
मित्र हो, या मंदिराची परिक्रमा करून आम्ही आता बाहेर पडत आहोत. निसर्गरम्य अशा या मंदिर परिसरात पर्यटकांची नेहमीच ये जा असते. पुण्यासारख्या गजबजलेल्या शहरापासून जवळच असणाऱ्या या शांत निवांत ठिकाणी प्रत्येकाने एकदा तरी आवर्जून भेट द्यावी. डोंगराच्या कुशीत वसलेल्या आणि निसर्गाचं भरभरून दान पावलेल्या या रामदरा परिसरातील शांतता अनुभवावी. मित्र हो, रामदरा शिवालयात दर्शन करून, हा सर्व परिसर फिरून आणि येथील ही शांतता अनुभवून आम्ही आता घराकडे परतत आहोत. फॅमिलीसोबत काही तास आनंदात घालवण्यासाठी पुण्यापासून अगदी जवळच असलेलं वन डे ट्रिपसाठी हे एकदम बेस्ट डेस्टिनेशन आहे. चला तर मंडळी, रामदऱ्याचा हा परिसर आणि येथील तळ्यातील शिवालयाचं दर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्र हो, पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.